आजचा विषय असा आहे, अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. हा परिपत्रक निघालेला दिनांक 26 डिसेंबर 2024ला सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्याकडून महाराष्ट्र शासन निर्णय आहे. या ठिकाणी आपण थोडक्यात या ठिकाणी शासन निर्णय आपल्याला काय सांगतो या ठिकाणी आपण पाहूया. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातील शासकीय वसतिगृहात प्रवेशासाठी पात्र असलेल्या तसेच वसतिगृहात प्रवेशासाठी रितसर अर्ज केलेल्या परंतु शासकीय वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांपैकी इयत्ता 11वी, 12वी तसेच इयत्ता 12वी नंतरच्या व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी विविध स्तरावरील महाविद्यालयात शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावे म्हणून भोजन, निवास व इतर शैक्षणिक सुविधा विद्यार्थ्यांना स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी आवश्यक ती रक्कम संबंधित विद्यार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी शासन निर्णय दिनांक 6 जानेवारी 2017 अन्वये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना सुरू केलेली आहे. सदर योजनेअंतर्गत शासकीय वसतिगृहात प्रवेश घेण्यास पात्र असलेल्या तसेच शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी रितसर अर्ज केलेल्या परंतु शासकीय वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांपैकी इयत्ता 11वी, 12वी तसेच इयत्ता 12वी नंतरच्या व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी महाविद्यालयात शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांना भोजन, निवास, शैक्षणिक साहित्य, निर्वाह भत्ता व इतर आवश्यक सुखसुविधा स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी या योजनेच्या माध्यमातून खालीलप्रमाणे रक्कम संबंधित विद्यार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. बघा, यामध्ये दिलेलं बघा, या ठिकाणी भोजन भत्ता, निवास भत्ता, निर्वाह भत्ता. मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुज्ञेय असलेली रक्कम 32,000, 20,000, 8,000, एकूण अशी 60,000 रुपये. तर इतर महसूल विभागातील शहरातील व उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुज्ञेय असलेली रक्कम म्हणजे 28,000, 15,000, 8,000 आणि एकूण 51,000 रुपये. नंतर इतर जिल्ह्याच्या ठिकाणी तसेच महानगरपालिकेच्या हद्दीपासून 5 किलोमीटर परिसरात असलेली महाविद्यालय, शैक्षणिक संस्था या ठिकाणी अनुज्ञेय असलेली रक्कम म्हणजे भोजन भत्ता 25,000 रुपये, निवास भत्ता 12,000 रुपये, निर्वाह भत्ता 6,000 रुपये अशी एकूण 43,000 रुपये. तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुज्ञेय असलेली रक्कम किती आहे? भोजन भत्ता आहे 23,000 रुपये, निवास भत्ता आहे 10,000 रुपये, निर्वाह भत्ता आहे 5,000 रुपये, एकूण अशी आहे 38,000 रुपये. प्रति विद्यार्थी एकूण देय रक्कम 2 सत्रामध्ये असणार आहे, म्हणजे 10 महिन्यासाठी असलेली ही रक्कम आहे.
टीप: उपरोक्त रकमेव्यतिरिक्त वैद्यकीय व अभियांत्रिकी शाखेतील विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष 5000 रुपये व अन्य शाखेतील विद्यार्थ्यांना प्रतिवर्ष 2000 रुपये इतकी रक्कम शैक्षणिक साहित्यासाठी ठोक स्वरूपात देण्यात येईल. बघा, आता या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर आंबेडकर स्वाधार योजनेचे निकष खालीलप्रमाणे दिलेले आहेत. त्याचे निकष कोणकोणते या ठिकाणी आपण पाहूया. मूलभूत पात्रता काय असते? तर विद्यार्थी शासकीय वसतिगृहात प्रवेश घेण्यासाठी पात्र असावा. विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी पात्र असलेल्या अभ्यासक्रमात विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला असावा. या योजनेचा लाभ मिळण्यासाठी विद्यार्थी अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गाचा असावा. विद्यार्थ्यांनी जात प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असेल. या योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाच्या शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी अर्ज केलेले व शासकीय वसतिगृह प्रवेश प्रक्रियेनंतर वसतिगृह प्रवेश क्षमतेअभावी वसतिगृहात प्रवेश न मिळालेले विद्यार्थी या योजनेसाठी पात्र असतील. तथापि सदर अट ही ज्या महानगर शहरामध्ये वसतिगृहाची संख्या एकापेक्षा अधिक असल्यास त्या महानगर शहरामध्ये सर्व वसतिगृहातील विद्यार्थी प्रवेश क्षमता विचारात घेऊन वसतिगृह प्रवेश निश्चित करणे बंधनकारक राहील. त्यानंतर प्रवेश न मिळालेल्या उर्वरित पात्र विद्यार्थ्यांना स्वाधार योजनेत लाभ अनुदेय राहील. शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी अर्ज सादर करताना संबंधित विद्यार्थ्यांनी अर्जामध्ये स्वाधार योजनेचा पर्याय नमूद करणे बंधनकारक राहील. विद्यार्थ्यांनी स्वतःचा आधार क्रमांक ज्याने राष्ट्रीयकृत शेड्यूल बँक खाते उघडले आहे त्या खात्याशी संलग्न करणे बंधनकारक असेल. म्हणजे आधार कार्ड लिंक पाहिजे. विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेल्या शैक्षणिक संस्था ज्या शहराच्या, तालुक्याच्या ठिकाणी आहे, अशा शहरातील तसेच तालुक्याच्या सदर विद्यार्थी रहिवासी नसावा. विद्यार्थ्याच्या पालकाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. तसेच केंद्र शासनामार्फत ज्या वेळी मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्तीसाठी उत्पन्न मर्यादेत वाढ होईल, त्यानुसार या योजनेसाठी विद्यार्थ्याच्या पालकाचे वार्षिक उत्पन्न मर्यादेत त्या त्याप्रमाणे लागू राहील. साधारणतः दरवर्षी जून महिन्यात वसतिगृह प्रवेश प्रक्रिया सुरू होते. त्यावेळी विद्यार्थ्यांनी वसतिगृह स्वाधार योजनेसाठी अर्ज सादर करावेत. यासाठी एक ऑनलाईन पोर्टल बनवण्याचे काम सुरू आहे. ते कार्यान्वित नसल्यास गृहपाल, सहाय्यक आयुक्त यांना ऑफलाईन अर्ज स्वीकारण्याची मुभा राहील. अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांना स्वाधार योजनेचा अर्ज भरण्याची मुदत प्रत्येक वर्षी जास्तीत जास्त 30 नोव्हेंबरपर्यंत राहील. मात्र ज्या विद्यार्थ्यांना निकाल उशिरा लागल्याने महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रिया उशिरा होईल, अशा विद्यार्थ्यांना महाविद्यालयातील प्रवेशानंतर एका महिन्याच्या आत स्वाधार योजनेसाठी अर्ज करता येईल. विद्यार्थ्यांस शासकीय वसतिगृहात मिळालेला प्रवेश रद्द करून म्हणजेच वसतिगृहातील जागा रिक्त करून स्वाधार योजनेचा लाभ घेता येणार नाही. वसतिगृह प्रवेशासाठी अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांची गुणवत्तेनुसार प्रथमतः वसतिगृह प्रवेशासाठी निवड करण्यात येईल व त्यानुसार गुणानुक्रमे स्वाधार योजनेचा लाभ अनुदेय राहील. सदर योजनेसाठी अनुसूचित जाती प्रवर्गातील तृतीयपंथी पात्र असतील.
त्यामध्ये शैक्षणिक निकष काय दिलेले आहे बघा. सदर विद्यार्थी इयत्ता 12वी, 11वी आणि 12वी त्यानंतरचे उच्च शिक्षण घेत असलेला असावा. विद्यार्थी स्थानिक नसावा. म्हणजे ज्या महाविद्यालयात, शैक्षणिक संस्थेत विद्यार्थी प्रवेश घेतलेला आहे, तो विद्यार्थी त्या महाविद्यालय, शैक्षणिक संस्थांच्या महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, कटक मंडळी यांच्या हद्दीत आहेत. त्या महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, कटक मंडळी तालुक्यातील रहिवासी नसावा. महानगरपालिकेच्या हद्दीपासून 5 किलोमीटर परिसरात असलेल्या महाविद्यालयात, शिक्षण संस्थेत शिकत असलेले विद्यार्थीसुद्धा या योजनेचा लाभ मिळण्यास पात्र असतील. स्वाधार योजनेसाठी अर्ज करताना विद्यार्थी ज्या अभ्यासक्रमात शिक्षण घेत आहे त्याचे केवळ लगतच्या मागील वर्षात किमान 50% गुण किंवा त्याप्रमाणे ग्रेडेशन CGPA असणे अनिवार्य आहे. त्यापूर्वीच्या इतर परीक्षेच्या गुणांचा विचार करण्यात येऊ नये. म्हणजे मागील वर्षात त्याला 50% गुण आवश्यक आहे. एका शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुन्हा इतर शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षणासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहणार नाही. एकाच टायमाला दोन शिष्यवृत्ती आपल्याला घेता येणार नाही. इयत्ता 12वीनंतर पदविका, पदवी अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणारा अभ्यासक्रम हा 2 वर्षापेक्षा कमी नसावा. तसेच पदवीनंतर पदव्युत्तर पदवी, पदविका अभ्यासक्रमाचा कालावधीही 2 वर्षापेक्षा कमी नसावा. संबंधित अभ्यासक्रम शासकीय वसतिगृहात प्रवेश मिळण्यासाठी अनुज्ञेय असावा. शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेशास पात्र असलेले विद्यार्थी स्वाधार योजनेस पात्र ठरतो. शासकीय वसतिगृह प्रवेश नियमावलीनुसार महाविद्यालयीन अभ्यासक्रमाच्या मध्यंतरित वर्गात शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश देता येत नाही. तथापि विद्यार्थ्यांनी स्वाधार योजनेसाठी मध्यंतरित वर्गात शिकत असताना अर्ज केल्यास अभ्यासक्रमातील त्यापूर्वीच्या वर्षामधील पात्रता तपासून केवळ स्वाधार योजनेचे पुढील काळाकरिता लाभ देता येईल. पुढचं पाहूया. व्यावसायिक अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी म्हणजे पदवी आणि पदव्युत्तर प्रवेश घेतला असल्यास स्वाधार योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे ॲट ए टाईम आपल्याला दोन लाभ घेता येणार नाही. म्हणजे एकदा तुम्ही जर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी स्वाधार योजनेचा लाभ घेतला असेल आणि परत तुम्हाला जर व्यावसायिक अभ्यासक्रमात नंतर परत शिक्षण घ्यायचं असेल तर याला लाभ घेता येणार नाही. उदाहरणार्थ, उदाहरण दिलेलं बघा या ठिकाणी. उदाहरणार्थ, अभियांत्रिकीच्या पदवी BE नंतर MA साठी प्रवेश घेतल्यास स्वाधार योजनेचा लाभ घेता येणार नाही. बिगर व्यावसायिक पदवीनंतर व्यावसायिक पदव्युत्तरला लाभ अनुज्ञेय राहील. उदाहरणार्थ, BA नंतर LLB, BA नंतर B.Ed, BCom नंतर MBA यासाठी लाभ घेता येईल.
या योजनेमध्ये दिव्यांग म्हणजे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील विद्यार्थ्यांना 3% आरक्षण असेल. बघा, दिव्यांगासाठी 3% आरक्षण आहे यामध्ये. अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील दिव्यांग विद्यार्थ्यांना जिल्हा शल्य चिकित्सक यांचे 40%पेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे प्रमाणपत्र अनिवार्य आहे. दिव्यांग म्हणजे कोणतेही अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील विद्यार्थ्यांसाठी गुणवत्तेची टक्केवारी 40% इतकी राहील. त्यासाठी त्यांची आणि त्यांचं दिव्यांग विद्यार्थ्यांना गुणवत्तेची टक्केवारी 40% आहे. त्यासाठी त्यांचे स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. स्वाधार योजनेतील महिलांसाठी 30% समांतर आरक्षण किंवा शासन वेळोवेळी निर्धारित करेल त्याप्रमाणे आरक्षण अनुदेय राहील. स्वाधार योजनेअंतर्गत निवड करण्यात आलेला विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र होईल. मात्र विद्यार्थ्यास प्रत्येक वर्षी त्या त्या अभ्यासक्रमाच्या परीक्षेत उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. या योजनेसाठी खास बाब सवलत लागू राहणार नाही. यामध्ये इतर निकष कोणकोणते या ठिकाणी पाहूया. सदर योजनेचा लाभ इयत्ता 10वीनंतरचे उच्च शिक्षण घेतलं असलेल्या विद्यार्थ्यास अनुदेय राहील. एका विद्यार्थ्यास जास्तीत जास्त 7 वर्षे या योजनेचा लाभ घेता येईल. बघा, एका विद्यार्थ्यास जास्तीत जास्त 7 वर्षे या योजनेचा लाभ घेता येईल. सदर योजनेस पात्र विद्यार्थी अनुत्तीर्ण झाल्यास अनुत्तीर्ण कालावधीमध्ये योजनेअंतर्गत लाभ देता येणार नाही. उत्तीर्ण झाल्यानंतर असा विद्यार्थी पुढील लाभास पात्र राहील. तथापि उपरोक्त 7 वर्षाचा कालावधी विचारात घेताना उत्तीर्ण अनुत्तीर्ण अशा दोन्ही कालावधीची गणना करण्यात येईल. व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी एका विद्यार्थ्यास जास्तीत जास्त 8 वर्षे सदर योजनेचा लाभ घेता येईल. बघा, 8 वर्ष लाभ घेता येईल व्यावसायिक अभ्यासक्रम असल्यामुळं. याकरता विद्यार्थ्याला स्वाधार योजना लाभ अनुदेय होण्यासाठी कमाल वय मर्यादा 30 वर्षे इतकी राहील. स्वाधार योजनेसाठी पात्र ठरलेल्या ज्या विद्यार्थ्यांच्या पदवी, पदव्युत्तर पदवी हे शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण करताना ATKT प्राप्त झाली असेल त्या विद्यार्थ्यांना फक्त एकदाच या अटीतून सूट देण्यात येईल. म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्याला दुसऱ्या वेळेस ATKT मिळाल्यास ते विद्यार्थी सदर योजनेचा पुढील लाभ घेण्यास अपात्र असेल, त्याला लाभ घेता येणार नाही. अभ्यासक्रमाच्या मध्यावधीत प्रवेश घेतलेला विद्यार्थी स्वाधार योजना लाभास पात्र राहील. शिक्षणात खंड पडलेला विद्यार्थी स्वाधार योजना लाभासाठी पात्र असेल. तथापि शिक्षणातील खंड हा 2 वर्षापेक्षा जास्त असू नये. तसेच योजनेसाठी निश्चित केलेल्या वयोमर्यादेपेक्षा अधिक वयांचा नसावा. विद्यार्थ्यास शासकीय वसतिगृह, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना किंवा व्यावसायिक पाठ्यक्रमाशी संलग्न असणाऱ्या वसतिगृहात राहणाऱ्या अनुसूचित जाती व नवबौद्ध विद्यार्थ्यांना विद्यावेतन योजना या 3 योजनांपैकी एकाच योजनेचा लाभ घेता येईल. जर एकच विद्यार्थी एकापेक्षा अधिक योजनेचा लाभ एकाच कालावधीत घेत असल्यास निदर्शनात आल्यास संबंधित विद्यार्थी फौजदारी गुन्ह्यास पात्र राहील व लाभार्थी विद्यार्थ्यांनी जे आर्थिक लाभ घेतला आहे ती रक्कम 12% व्याजासह वसूल करण्यात येईल. कोणतीही एक प्रकारची योजना आपल्याला लागू पडत असते.
विद्यार्थी कोणत्याही प्रकारची नोकरी किंवा व्यवसाय करत नसावा. विद्यार्थी प्रत्येक सत्र परीक्षेचा निकाल 15 दिवसाच्या आत संबंधित गृहपालाकडे सादर करणे बंधनकारक असेल. विद्यार्थी शैक्षणिक संस्थांनी सदर योजनेमध्ये फसवणूक केल्याचे आढळल्यास संबंधित विद्यार्थी व शैक्षणिक संस्था कायदेशीर कारवाईस पात्र राहील. तसेच योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण न करता लाभ घेणे, शिक्षण न घेता नोकरी व्यवसाय करून या योजनेचा लाभ घेतल्याचे निदर्शनास आल्यास असा विद्यार्थी कारवाईस पात्र राहील व सदर योजनेअंतर्गत दिलेल्या लाभांच्या रकमेचे 12% व्याजासह वसुली करण्यात येईल. या ठिकाणी अनुदान वितरण पाहूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थी ज्या जिल्ह्यामध्ये शिकत आहे त्या जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडे त्या विद्यार्थ्याचा अर्ज करावा. त्यानुसार संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण हे विद्यार्थ्यांची निवड करतील आणि पात्र लाभार्थ्यांना जवळचे मागासवर्गीय मुला-मुलींचे वसतिगृहाचे गृहपाल यांच्याशी संलग्न म्हणजे अटॅच करतील. विद्यार्थ्याचा प्रवेश ज्या वसतिगृहाशी संलग्न करण्यात आला आहे म्हणजे अटॅच झालेला आहे त्या वसतिगृहाच्या गृहपालाने सादर केलेल्या महाविद्यालयीन उपस्थितीच्या आधारे संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण हे प्रत्येक 6 माही म्हणजे 6 महिने अनुदानीय रक्कम संबंधित विद्यार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करतील. शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांनी संबंधित शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेतल्यानंतर सदर योजनेअंतर्गत अनुदानीय रकमेपैकी पहिल्या तिमाही रक्कम आगाऊ देण्यात येईल. या योजनेअंतर्गत लाभास पात्र असलेल्या विद्यार्थ्यांस भारत सरकार शिष्यवृत्ती अंतर्गत प्राप्त होत असलेल्या निर्वाह भत्त्याची रक्कम वजावट करून उर्वरित निर्वाह भत्ता, भोजन भत्ता, निवास भत्ता यांची रक्कम अदा करण्यात येईल. विद्यार्थ्याची महाविद्यालयातील उपस्थिती किमान 75% आवश्यक राहील. याबाबत विद्यार्थ्यांना संबंधित संस्थेचे प्रत्येक तिमाही उपस्थिती प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील. तसेच विद्यार्थ्याची प्रगती, शिस्त, वर्तणूक समाधानकारक असावी. विद्यार्थ्यांनी अभ्यासक्रम पूर्ण करणे आवश्यक राहील. सदर योजनेचा लाभ केवळ पूर्ण वेळ अभ्यासक्रमासाठीच लागू राहील. अर्धवेळ अभ्यासक्रम, दूरस्थ बहिस्थ अभ्यासक्रम, नोकरीसह करण्यात येणारा एक्झिक्युटिव्ह कोर्स यासाठी सदर योजनेचा लाभ देण्यात येणार नाही. या योजनेकरता सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. आता या योजनेचा लाभ मिळण्यासाठी एक आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत? तर बघा, भाड्याने राहत असल्याबाबत स्थानिक रहिवासी नसल्याचे प्रतिज्ञापत्र म्हणजे नोटरी करायची, विद्यार्थ्यांनी सादर केलेली माहिती खरी व अचूक असल्याबाबतचे स्वयं घोषणापत्र लिहायचं, कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतला नसल्याबाबतचे प्रमाणपत्र, भाड्याने राहत असल्याबाबतचे भाडेचिठ्ठी, भाडे करारनामा, महाविद्यालयात प्रवेश घेतल्याचा पुरावा, हे या ठिकाणी परिपत्रक काढलेलं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.